मराठी व्याकरण इयत्ता सातवी. वाक्य म्हणजे काय? संपूर्ण अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दसमूहाला वाक्य म्हणतात. वाक्याचे दोन भाग असतात, ज्याच्याविषयी सांगायचे ते उद्देश आणि जे सांगायचे ते म्हणजे विधेय. उदाहरणार्थ, त्याचा मोठा मुलगा दररोज आगगाडीने मुंबईला जातो. या वाक्यात मुलाविषयी सांगायचे आहे म्हणून मुलगा हे उद्देश, तर जातो हे विधेय आहे. या वाक्यातील त्याचा मोठा हे शब्द उद्देशाचा विस्तार आहे, तर दररोज आगगाडीने हे शब्द विधेयाचा विस्तार आहेत. वाक्य म्हणजे काय हे आपण अभ्यासले आहे. वाक्यांचे विविध प्रकार आहेत. त्यातील काही वाक्यप्रकारांची माहिती आपण करून घेणार आहोत. वाक्यांचे प्रकार. एक विधानार्थी वाक्य, दोन प्रश्नार्थी वाक्य, तीन उद्गारार्थी वाक्य, चार आज्ञार्थी वाक्य, पाच केवल वाक्य, सहा मिश्र वाक्य, सात संयुक्त वाक्य. विधानार्थी वाक्य, माझे घर दवाखान्याजवळ आहे. तो रोज व्यायाम करत नाही. या प्रकारच्या वाक्यात केवळ विधान केलेले असते. प्रश्नार्थी वाक्य, तुला लाडू आवडतो का? तुम्ही सकाळी कधी उठता? या प्रकारच्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो. प्रश्नार्थी वाक्य हे वाक्याच्या शेवटी आलेल्या प्रश्नचिन्हावरून ओळखता येते. उद्गारार्थी वाक्य, अरे रे, फार वाईट झाले, शाबास, चांगले काम केले. या प्रकारच्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो. या प्रकारची वाक्य उद्गार चिन्हावरून देखील ओळखता येते. आज्ञार्थी वाक्य, मुलांनो, रांगेत चला, उत्तम आरोग्यासाठी व्यायाम करा. या प्रकारच्या वाक्यात आज्ञा किंवा आदेश असतो. जसे वरील वाक्यात रांगेत चला, व्यायाम करा ही आज्ञा आहे. केवल वाक्य, ती रोज सकाळी लवकर उठते. तो कसोटी सामन्यात खेळतो. ही केवल वाक्ये आहेत. केवल वाक्यात एकच विधान असते, त्यामुळे एक उद्देश व एकच विधेय असते. केवल वाक्य हे विधानार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी किंवा नकारार्थी यांतील कोणत्याही प्रकारचे असू शकते. मिश्र वाक्य, जेव्हा मनात येईल तेव्हा मी गावाला जाईन. पावसाळा आला की आकाशात काळे ढग जमतात व पाऊस पडू लागतो. ही मिश्र वाक्ये आहेत. मिश्र वाक्यांत दोन किंवा अधिक वाक्ये असतात जी एकमेकांवर अवलंबून असतात. अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असणारे वाक्य मुख्य वाक्य असते, तर मुख्य वाक्यावर अवलंबून असणारे वाक्य गौण वाक्य असते.
उदाहरणार्थ, वरील वाक्यात मी गावाला जाईन व पावसाळा आला ही दोन मुख्य वाक्ये आहेत. कधीकधी एका मुख्य वाक्यावर एक किंवा अधिक गौणवाक्ये अवलंबून असतात. ही गौणवाक्ये उभयान्वयी अव्ययाने एकमेकांना जोडलेली असतात. उभयान्वयी अव्यय जेव्हा, तेव्हा, जर, तर, जरी, तरी, की, म्हणून, म्हणजे, कारण इत्यादी. संयुक्त वाक्य. मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते. मिहीर खो खो किंवा लंगडी या खेळात भाग घेईल. ही संयुक्त वाक्ये आहेत. संयुक्त वाक्यात दोन वाक्ये असतात. ती दोन वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात, पण ती स्वतंत्र असतात, म्हणजे ती दोन केवल वाक्ये असतात. अर्थाच्या दृष्टीने ती एकमेकांवर अवलंबून नसतात. ते एक जोडवाक्य असते. उदाहरणार्थ, खालील वाक्यात दोन मुख्य वाक्य असून ते आणि किंवा या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहे. मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते. मिहीर खो खो किंवा लंगडी या खेळात भाग घेईल. उभयान्वयी अव्यय आणि, किंवा, व, किंतु, परंतु इत्यादी.